भारतातील केरळ नंतर अकोल्यात सर्वाधिक तापमान. हॉट सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अकोल्याचे तापमान 44% डिग्री, तर महानगरात भीषण गरमीमुळे व्यवहार ठप्प. akola जिल्हा व राष्ट्रीय तापमानात मोठा उच्चांक गाठणारा जिल्हा आहे. मार्च एप्रिलमध्ये या जिल्ह्याने तापमानाचा 44% डिग्रीचा पारा गाठला आहे, तर केरळ 44.2 डिग्री तापमानाची नोंद करण्यात आली आहे. एकीकडे निवडणुकीची धामधूम सुरू असताना दिवसेंदिवस वाढणाऱ्या भीषण उन्हामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. दुपारी 12 वाजल्यानंतर akola शहर व ग्रामीण भाग संपूर्णपणे उन्हाच्या दाहकतेमुळे बंद होताना आढळून येत आहे. या भीषण गरमीचा परिणाम निवडणुकीच्या प्रचार अभियानावरही झाला असून राजकीय पक्षांचे उमेदवार सकाळीच आपला प्रचार करीत असून दुपारनंतर प्रचारात थंडपणा जाणवत असल्याचे चित्र राजकीय वर्तुळात दिसत आहे. रात्री 10 नंतर प्रचार सभांना परवानगी नसल्यामुळे उमेदवारांना ऊन ओसरल्यावर सायंकाळी 5 वाजता नंतर प्रचार करावा लागत आहे. हा प्रचार रात्री 10च्या आतमध्ये त्यांना गुंडाळावा लागत आहे. एकीकडे निवडणूक प्रचारावर उन्हाचा परिणाम जाणवत असताना दुसरीकडे व्यवसाय व्यापारावरही भीषण गरमीने अतिक्रमण केले आहे. दुपारी संपूर्ण बाजारपेठ सुस्तावल्यासारखी दिसत आहे. थंड पेय, शीतल पेय, आईस्क्रीम, लस्सी आदींना प्रचंड मागणी होत आहे. जागोजागी गुराळावर गर्दी वाढताना दिसत आहे.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो. घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.